इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघानं दुसऱ्या दिवशी देखील पकड निर्माण केली आहे सामन्यावरती. भारताने 455 धावांपर्यंत मजल मारली दुसऱ्या दिवसापर्यंत आणि या धावांचा पाठलाग करताना इंग्लंडची अवस्था ही केविलवाणी झाली आहे, कारण की 103 धावांवरती इंग्लंडच्या 5 विकेट्स पडल्यात, म्हणजे जवळपास निम्मा संघ हा इंग्लंडचा तंबूत धाडण्यात आला आहे. भारतीय गोलंदाजांनी आज अफलातून कामगिरी केली आहे. अश्विननी 2 विकेट्स घेतल्या आहेत, तर जयंत यादवने आपल्या पदार्पणाच्या सामन्यातच 1 विकेट घेतली आहे, तर मोहम्मद शमीने ॲलिस्टर कुकला त्रिफळाचीत बाद करून भारतीय संघाला पहिलं यश मिळवून दिलं होतं आणि 8 धावांवरती इंग्लंडची पहिली विकेट पडली होती. त्यानंतर जो रूट याने अर्धशतकी खेळी करून भारतीय संघाला थोडंफार बॅकफूटवर नेण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर अश्विनच्या गोलंदाजीवरती मोठा फटका मारण्याच्या नादात आज जो रूट हा 53 धावांवरती झेलबाद झाला. जो रूट बाद झाल्यानंतर इंग्लंडच्या 3 विकेट्स देखील पटापट पडल्या आणि त्यामुळे इंग्लंडचा संघ हा 5 विकेट्सच्या मोबदल्यात फक्त 103 धावांपर्यंत पोहोचू शकलाय. भारतीय संघाकडे दुसऱ्या दिवसाच्या अखेरीस 352 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी आहे. त्यामुळे भारतीय संघ आता तिसऱ्या दिवसाच्या सुरुवातीला पहिल्या सत्रात इंग्लंडच्या संघाला संपूर्णपणे बाद करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असेल. तर आज पहिल्या सत्रामध्ये भारतीय संघाकडून विराट कोहलीने 167 धावांची खेळी केली, तर त्यानंतर अश्विनने पुन्हा एकदा आपले फलंदाजीतलं कौशल्य दाखवून अर्धशतकी खेळी करून संघाच्या धावसंख्येला 400चा टप्पा गाठून दिला होता. जयंत यादवनं आपल्या पदार्पणाच्या सामन्यात 35 धावांचं महत्त्वपूर्ण योगदान दिलं. या संपूर्ण खेळीमध्ये भारतीय संघाला 455 धावांपर्यंत पहिल्या डावात मजल मारता आली आणि त्याच्या प्रत्युत्तरात इंग्लंडचा संघ 103 धावांवरती 5 विकेट्स गमावून बसलाय. त्यामुळे या संदर्भातील ताज्या बातम्या आणि मॅचचे ताजे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा loksatta.com.